हाय फ्रेंड्स, यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत सर्वांचा आवडता Vadapav recipe. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर वडापावच्या चटणीसाठी इथे मी 5-6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, त्या टाकते. कोथिंबीर आहे थोडीशी आणि काही लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहे आणि थोडंसं आलं. याला आपण आता कोरडंच मिक्सरमधून काढून घेणार आहोत. तर इथे मी मिरची लसूणची पेस्ट काढून घेतली आहे मिक्सरमधून आणि इथे मी 3 मोठ्या आकाराचे बटाटे उकडून आणि ते कापून घेतलेले आहे. याची आपण आता चटणी करूया. तर इथे आपण कढईमध्ये तेल टाकूया चटणीसाठी. तर इथे आपलं तेल तापलेलं आहे, यामध्ये आता आपण जिरे टाकूया. आणि जे मिरची ते मिक्सरमधून काढलेलं आहे ते टाकूया. याला चांगलं तेलामध्ये कलसून घ्यायचं आहे. मिरची आणि ते चांगलं करसलेलं आहे, यामध्ये मी थोडी हळद टाकते आणि जे उकडलेले बटाटे आहे ते पण यामध्ये टाकते. मिक्स करून घ्यायचं आहे पूर्णपणे. यामध्ये आपण आता थोडंसं मीठ टाकणार आहोत. यालाही चांगलं मिक्स करून घेऊया. तर इथे आपली बटाट्याची चटणी तयार झालेली आहे वड्यांसाठी. तर ही चटणी आपण आता अशीच 15 ते 20 मिनटं चांगली थंडी करून घेणार आहोत. तर वडे तळण्यासाठी इथे मी वड्यांसाठी पीठ तयार करणार आहे. तर इथे मी बेसन पीठ वापरते. तुम्ही जेवढे वडे करणार आहे त्याच्या अंदाजाने तुम्ही पीठ घेऊ शकता. तर इथे मी एवढं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये मी टाकते मीठ चवीपुरतं.
थोडीशी हळद, तिखट थोडंसं, आणि आता याला पाण्यात पाणी टाकून याचं बॅटर तयार करून घेणार आहे. थोडं थोडंच पाणी टाकायचं आहे आणि जास्त पातळ नाही करायचं आहे, थोडंसं दाटसरच करायचं आहे. तर अशा प्रकारे हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. बघू शकता, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, असे पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता आपण वड्यांची तयारी करूया. तर इथे मी बटाट्याची चटणी पूर्ण थंडी करून घेतली आहे, ही पूर्ण थंडी झालेली आहे आता. तर याचे आपण आता वडे करूया. तर छोटासा गोळा घेऊन हातावरती याचा वडा तयार करायचा आहे. साधारण एवढा मी वडा घेतलेला आहे. याला पूर्ण चपटं करून घ्यायचं आहे, थोडंसं नॉर्मल. दुसरा वडा तयार करते मी. आता हे जे वडे आहे हे बेसन पिठात डुबवायचे आहे. यावरतून चमच्याने हे पीठ टाकायचं आहे. तर इथे आपले तेल तापलेलं आहे. तर इथे मी 2 वडे टाकलेले आहे. हे आपण आता तळून घेऊया. जे वडे आहे ते आपण आता दुसऱ्या साईडने पलटून घेऊया. तर एका साईडने आपले वडे चांगले तळले आहे, आता दुसऱ्या साईडने तळून घ्यायचे आहे. तर आपले वडे चांगले तळलेले आहे दोन्ही साईडने पण. याला आपण आता काढून घेऊया. दुसरे वडे तळून घेऊया.
दुसरे वडे आपले तळून झालेले आहे. आपण आता हे काढून घेऊया. तर आपले वडे तळून झालेले आहे. आपण आता वडे सर्व करूया वडापाव. तर अशा प्रकारे आपले वडापाव इथे तयार झालेले आहे, तुम्ही बघू शकता. तर आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये.